Thane जिल्ह्यातील शहापूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. एका नामांकित इंग्रजी माध्यमिक शाळेत पाचवी ते दहावीमधील 10 ते 12 विद्यार्थिनींना मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्यानं विवस्त्र करून त्यांचा छळ करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी केलेल्या तक्रारीनंतर मुख्याध्यापिकेसह 5 शिक्षिका, शाळा प्रशासन समितीतील 2 महिला सदस्य आणि एका शिपायासह एकूण 8 जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहापूर शहरातील RS Damani English स्कूलमध्ये हा प्रकार घडलाय. शाळेत सुमारे 300 मुली शिक्षण घेतात. 8 जुलैला सकाळी 10 ते 12 वाजण्याच्या सुमारास मुख्याध्यापिकेनं विद्यार्थिनींना शाळेच्या हॉलमध्ये एकत्र बोलावले. त्यानंतर शाळेच्या बाथरूममधील भिंतीवर आणि फरशीवरील रक्ताचे डाग असलेले फोटो प्रोजेक्टरवर दाखवून उपस्थित विद्यार्थिनींना मासिक पाळी आले आहे की नाही अशी विचारणा केली. पुढील तपासादरम्यान ज्या मुलींना मासिक पाळी आली होती त्यांच्या हाताचे ठसे घेण्यास 5 शिक्षिकांना सांगण्यात आले, तर ज्या विद्यार्थिनींना मासिक पाळी आली नव्हती त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांचे कपडे काढून तपासणी करण्यास महिला कर्मचाऱ्यांना सांगण्यात आल्याचं तक्रारीत नमूद केले. या घटनेमुळे पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे.
खरं बोलत असत्या तर स्टाफला उभं करून कानफडीत वाजवली असती. ही बाई का सांगते की मी हे सांगितलं नाही? त्या शिक्षिका सांगतात की ह्यांच्या आदेशावरून आम्ही हे केलं आणि ही अक्षरशः खोटं बोलते. खोटी का बोलते ही बाई?
काल दुपारी 12 ते 1च्या दरम्यान दमनिया स्कूल शहापूर येथे एक अनुचित प्रकार घडला. काल शाळेमध्ये पाणी नव्हतं आणि काल कोणीतरी मुली वॉशरूमला गेल्या तर कोणत्या तरी मुलींचे पिरियड्स आले होते, तर चुकून हात तिथे भिंतीला लागले आणि हे तिथल्या मावशी लोकांनी मॅडमना सांगितलं. मॅडमनी ते लगेच चेक केलं, फोटो काढला आणि सगळ्या शाळेतल्या सगळ्या मुलींना 600, जवळजवळ 600 मुली इथे शिकतात, तर 600 मुलींना इथे बोलवलं आणि प्रोजेक्टरवर ते सगळं फोटो काढून दाखवलं की हे कोणी केलं सांगा. आणि मुलींना आणताना अक्षरशः खेचून खेचून शाळेतनं वर्गातनं हॉलमध्ये घेऊन आल्या. असं केल्यानंतर प्रत्येक मुलीनंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालं आहे, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या 10 मुलींचं पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळं त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले आणि हे अमानवीय कृत्य करून थांबल्या नाही तर म्हणे आता मी असं करीन तसं करीन, त्यांना धमक्या द्यायला लागल्या मॅडम. त्यांच्याबरोबर 4-5 टीचरही होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर मुली घरी गेल्या आणि घरात गेल्यानंतर त्या रडायला लागल्या. त्यांनी धास्ती घेतली की मॅडम आता खरंच काहीतरी आपल्यावर करतील. आणि त्याचा परिणाम असा आला की सगळ्या मुली शाळेमध्ये यायला नकार द्यायला लागल्या आणि इतका गोंधळ झाला शाळेमध्ये. पॅरेंट्स विचारायला आले, काही कालच जाब विचारायला आले. आजही 9 तारखेला सगळे पॅरेंट्स इथे जाब विचारायला आले, परंतु मॅडमच्या चेहऱ्यावर एक अपराधाची भावनासुद्धा नाही. आणि हे कृत्य इतकं, मी आता तुम्हाला हे थोडक्यात सांगितलं, हे कृत्य इतक्या घाणेरड्या रीतीने केलं की त्याचं वर्णनही होत नाही. हे असं अमानवीय कृत्य आहे लहान मुलींसोबत करणं. काही काही मुलींना ते काय असतं हेही माहीत नाही आणि अशा वयात त्यांच्या बालमनावर काय परिणाम झाला आहे हे बघायलाही मॅडम तयार नाहीत. ह्याचं खूप वाईट आहे. मी इथे मागणी करते त्यांच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, कारण की लहान मुलींना त्यांनी हॅरॅस केलेला आहे आणि त्यांना इथून सस्पेंड करण्यात आलं, कारण की मॅडमची इथे खूप मनमानी चालते. अगदी इथले प्रत्येक व्यक्ती सांगतो की मॅडम इथे खूप मनमानी करत असतात, खूप फी घेतली जाते, पण त्याप्रमाणे इथे कुठलीही सुविधा दिली जात नाही.
मग असं आहे का 9वी ते 10वीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण 5वी 6वीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही करत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती 10वीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? 10वीच्या आणि 9वीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरींनी तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत. ती स्पष्ट तिने नकार दिला आम्हाला. तर ती बोलते का नाही, स्कूलमध्ये स्कार्फ चालत नाही. तशी आमची पोरी जीन्स घालून आणि जॅकेट वगैरे घालून ती येते स्कूलमध्ये, पण ही काय पद्धत नव्हती तिची. ती एकदम एकदम रूड केलं आहे तिने आमच्या पोरांबरोबर.
आमची मुलगी लहान आहे.
एक एक सेकंद, एक सेकंद.
RS Damani स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे.
बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत गुन्हास्पद जी घटना घडलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत. आणि ही घटना पुन्हा घडू नये आणि आमच्या मुलींना ह्या गोष्टीचा त्रास होऊ नये पुन्हा पुन्हा, यासाठी आम्ही हा निषेध केला. आणि आम्हाला ह्या प्रिन्सिपल या नकोच आहेत. आणि ही पहिली वेळ नाही आहे, खूप वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि चुकीच्या ॲक्शन स्वतःहून डिसाईड करून ह्या प्रिन्सिपल घेतात, हे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आमच्या मुलींना यांच्या भरोशावरती, यांच्या सेफ्टी, यांच्या भरोशावरती एक शाळेमध्ये सेफ्टी म्हणून आम्ही कसं काय समजायचं? एक सेफ्टी आम्हाला आमच्या मुलींमध्ये साठी हवी आहे. तर
पेरेंट्स को बुला के सब बताना चाहिए था. ऊपर से बोलती, इतना टाइम दिया है तुम लोगों को, जो सही सही हो बता दो. अब क्या सही सही पेरेंट्स को बुला के बोलना चाहिए था ना? ये कौन सी गलती हुई बच्चों को बुला के और ये सब मुदाचाले करने की?
काल रोजी जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता शाळेतले मुलींवरती, त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्याची कारवाई सुरू आहे.
या आपल्या जे आपण गुन्हा दाखल किंवा कारवाई केली, पालक संतुष्ट झालेत?
हो, यामध्ये पालकांचा पोलिसांवर कुठलाही रोष नाही, कारण जसे पोलिसांना माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे पालकांचा कुठलाही रोष नाही.
NTV news Marathi, Thane.